संदीप मोटे सांगली.
विरुद्ध विजय मांडवे धाराशिव निळपट्टी.
प्रसाद शिंदे लातूर पहिला पुकार. लातूर संघ व्यवस्थापक
महाराष्ट्र कुस्ती स्पर्धा दोन हजार पंचवीस.
हा गडबड नाही, गडबड नाही, निवांत. हा निवांत, निवांत,
आपल्या पैलवानाला पहिला पुकार दिलेला आहे.
निवांत, गडबड नाही, निवांत.
चालू कुस्तीनंतर
हा निवांत लावतोय, निवांत, निवांत,
ऋतिक राजपूत धुळे लाल कास्टूम
बालार
निवांत, निवांत, शाबास.
तयार,
पेरसे
हा
सौरभ जाधव
वाशिम निळ्या पट्टीमध्ये लाल पट्टीमध्ये आपण तयार राहायचा.
हा शाबास, निवांत लावतोय, निवांत. ओके. ए गडबड नाही, निवांत,
एक मिनिट
वेताळ शेळके सोलापूर निळ्या पट्टीमध्ये आपण तयार राहायचा.
निवांत कुस्ती करायची, निवांत. हा गडबड नाही, हा लावते ते,
एकच मिनिट.
चालू कुस्तीनंतर बालार पेरसे वाशिम लाल पट्टी, वेताळ शेळके सोलापूर निळ्या पट्टीमध्ये तयार राहायचा.
गडबड नाही.
ऋतिक राजपूत धुळे लाल कास्टूम, सौरभ जाधव पिंपरी चिंचवड निळ्या कास्टूम मध्ये
हा निवांत कुस्ती करायची, निवांत. हा शाबास, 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 हा शाबास, शाबास. काय नाही, काय नाही, दोन मिनिटं तेवढे.
लातूर संघ व्यवस्थापक प्रसाद शिंदे दुसरा पुकार.
हा शाबास, हा शाबास, काढला. हा शाबास, हा शाबास, काढला दाबून. हा शाबास, तसं दाबून तर. हा शाबास, हा हा फिट फिट फिट, शाबास, फिट. हा शाबास, हा काय काय नको, गडबड नको. हा फिट, हा शाबास, काय नको.
ब्याण्णव किलो चालू महाराष्ट्र केसरी मातीबाग तिसरी फेरी संभाजी काळे वाशिमला
ओके, हा फिट फिट, ओके. गडबड नाही, गडबड नाही, निवांत.
स्वप्नील शिंदे कोल्हापूर निळपट्टी.
गडबड नाही, गडबड नाही, निवांत कुस्ती करायची, निवांत.
चालू कुस्तीनंतर कुस्ती होईल.
हा मानून हात ठेवा, गडबड कुस्ती करायची नाही.
भगवान कुस्ती
फिंगर सोडा, फिंगर सोडा, शाबास.
स्वागत आहे.
फिंगर नाही, मानून हात. हा शाबास, काय नाही, गडबड करायची, निवांत कुस्ती. हा निवांत, हात ना आठवायचा मानावर, मानावर हात ठेवायचा, ताकद नात का.
लातूर संघ व्यवस्थापक आपल्या पैलवानांना दोन पुकार झाले.
हा शाबास, गडबड नाही, निवांत. हा ओके, निवांत कुस्ती, गडबड नाही. हा शाबास, काय नाही. हा निवांत, शाबास.
आणि प्रसाद शिंदे लातूर तिसरा अंतिम पुकार, गैरहजर विनोद इंगळे विजयी का.
हा हात ना हात, शाबास. हा शाबास, शाबास, काय नाही. हा शाबास, शाबास, काय नाही, काय नाही, शाबास. हा काय नाही. हा शाबास, पक्का पक्का लाव, शाबास. गडबड नाही करायची, गडबड करायची नाही, शाबास. हा निवांत. हा खालीवर करायला नुसतं. हा शाबास, हा शाबास, खालीवर करायला नुसतं. हा शाबास, हा शाबास, हा शाबास, पटा लावून. हा शाबास, बरोबर आहे, बरोबर आहे. हा नुसता हात चालवा आता. हा शाबास, हा शाबास. टांगला सावध राहतो नुसतं. हा नुसता टांगला होतो, दुसरं काय नाही, गडबड करायला नाही, निवांत कुस्ती.
संपलेल्या कुस्तीमध्ये
हा हा शाबास, हा शाबास, नुसता हात चालवा. हा शाबास, हा शाबास, हा ओके,
श्रेयस सोलापूर हे पैलवान विजयी.
दोन. हा ओके, हा शाबास, शाबास.
ऋतिक राजपूत
हा दाखला, शाबास. हा ओके, दमलाय तो, शाबास.
आणि
फिट उभा. हा शाबास, हा ओके. हा बसवा खाली, खाली बसवा, शाबास.
सौरभ जाधव पिंपरी चिंचवड कुस्तीला प्रारंभ होतोय.
हा पक्का. हा शाबास, चांगला वर, शाबास. हा ओके, काय नाही, गडबड नाही. हा शाबास, ओके. हा नको नको, फिट, फिरला फिरला फिरला. हा शाबास, सरळ सरळ सरळ, फिट बसा, फिट बसा, फिट बसा, काय नाही. हा फिट जा, ओके. ओपन
या कुस्तीनंतर दुसरा राऊंड लगेच चालू होणार.
ओपन ओपन सर.
तृतीय योगेश्वर लातूर आयोजन.
ए गडबड करू नका, निवांत, गडबड करू नका.
निळ्या कास्टूममध्ये.
गडबड करायची नाही, निवांत. हा शाबास.
घनश्याम भुये नागपूर लाल कास्टूम, बालाजी बेगडे निळ्या कास्टूममध्ये तयार.
दमले ते शाबास. फिंगर ब्लू फिंगर सर.
आदित्य कांबळे धाराशिव लाल कास्टूममध्ये.
हा शाबास, दमले ते. हा शाबास, गडबड नाही, निवांत.
अभिजित भोईर पुणे जिल्हा निळ्या कास्टूम.
हा निवांत निवांत.
अनिकेत मालोजी कल्याण लाल कास्टूम.
हा शाबास. हा शाबास. हा निवांत, शाबास.
अश्विन खंडके चंद्रपूर लाल कास्टूम.
हा दमले ते शाबास. हा शाबास.
सोमनाथ मटाले बुलढाणा लाल कास्टूम.
हा काढला, शाबास. ओके दोन.
आदित्य साबळे जालना निळ्या कास्टूममध्ये तयार.
हा शाबास, गडबड नाही, निवांत.
सौरभ काकडे बीड लाल कास्टूम.
गडबड नाही, गडबड नाही, निवांत कुस्ती. हा शाबास. शाबास, गडबड नाही.
दीपक सदगे लातूर निळ्या कास्टूममध्ये तयार.
हा शाबास, कला बाहेर. हा शाबास, ओके.
मोईन मुलानी सोलापूर लाल कास्टूम.
हा निवांत कुस्ती. हा शाबास, निवांत निवांत करा कुस्ती.
रफिक शेख यवतमाळ निळ्या कास्टूममध्ये तयार. शोएब सय्यद नांदेड लाल कास्टूम.
हा धकडा बाहेर, शाबास.
उदय खांडेकर निळ्या कास्टूममध्ये तयार. बालकृष्ण शेळके सोलापूर लाल कास्टूममध्ये.
बसव खाली.
शशांक बारंगुळे पवार पुणे जिल्हा लाल कास्टूम.
महाराष्ट्र केसरी गादी विभाग.
विशाल जाधव निळ्या कास्टूम.
पुढची फेरी मोहम्मद शेख नाशिक जिल्हा रेड कास्टूम, सतपाल शिंदे मुंबई उपनगर ब्ल्यू कास्टूम. दोन्ही पैलवान तयारी करून मॅट क्रमांक दोन वरती या. महाराष्ट्र केसरी गादी विभाग आणखी रेड कास्टूम तयारी करून दोन नंबर मॅट वरती या.
हा शाबास.
विरुद्ध सतपाल शिंदे मुंबई उपनगर.
Okay sir.
त्यानंतर सतीश मुळे गोंदिया रेड कास्टूम विरुद्ध विपुल परब ठाणे शहर ब्ल्यू कास्टूम.
संपलेल्या कुस्तीमध्ये संदीप मोटे सांगली लाल पट्टी विजयी झाले. एकोणऐंशी किलो.
शुभम माने सोलापूर रेड कास्टूम विरुद्ध.